नमस्कार, Yog and Life मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या पोटाची चरबी वाढलेली असेल तर मी ज्या 5 एक्सरसाइज करणार आहे त्या तुम्ही करायच्या आहेत. नक्कीच तुमचं 21 दिवसामध्ये फॅट लॉस पोटाचा नक्कीच होईल. तर प्रथमतः पहा, एक आपल्याकडे स्टिक असेल तर स्टिक घ्यायची आणि त्या स्टिकने एक्सरसाइज करायची. ती स्टिक एक 2.5 ते 3 फूट लांब असावी. त्या एक्सरसाइजने तुमच्या पोटाची चरबी लवकर कमी होईल. हा स्ट्रेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. खाली बसून घ्या. दोन्ही हात दोन्ही पाय नौकासन स्थितीमध्ये घ्यायचे आणि पोटावर पूर्ण प्रेशर येऊ द्यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पुन्हा पाय फोल्ड करा. पूर्ण उठायचं आणि पायाच्या पंजावर आपली स्टिक आली पाहिजे. ओके. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पोटावर या. दोन्ही हाताची कोपर आणि पायाची बोट एका सरळ रेषेमध्ये असली पाहिजेत. पूर्ण प्लांक पोजमध्ये बॅक साईड एका सरळ रेषेमध्ये. जेवढी बॅक साईड तुम्ही खाली घ्याल तेवढं पोटावर प्रेशर जास्त येतं. Plank pose. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडून द्या. पुन्हा दोन्ही हात शोल्डरच्या बाजूनी, श्वास घेऊन वर या. पोटाला पूर्ण स्ट्रेचिंग फील करायची. 1 श्वास सोडत खाली. 2, श्वास घेत वर. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. ह्या 5 आसनचे 3 3 रिपिटेशन करायचे 8 दिवस. पुढचे 8 दिवस 5 रिपिटेशन करा आणि पुढचे 8 दिवस 10 रिपिटेशन करा. एक महिन्यामध्ये आपला 2.5 ते 3 इंच पोटाची चरबी कमी होते, पोटाचा भाग कमी होतो. तर तुम्ही सर्वांनी हे एक्सरसाइज नक्की करा आणि रिप्लाय द्या. नक्कीच तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. Thank you, धन्यवाद.